नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Analyser चं जे ॲप आहे तुमच्या मोबाईलवरती डाउनलोड करा. डिस्क्रिप्शन खाली दिलेलं आहे, क्यू आर कोड पण दिलेला. एक जो विषय तुमच्या समोर ठेवायचा आहे की सर्वसाधारणपणे आपण जेव्हा समाज जीवनात वावरत असतो तेव्हा बोलण्याची एक भाषा असते, शिष्टाचाराची भाषा किंवा संसदीय भाषा किंवा एक गांभीर्य काही सार्वजनिक ठिकाणी आपण बोलत असताना पाळायचं असतं. तसंच संसदेमध्ये प्रत्यक्षामध्ये जो काही सगळा कारभार चालतो त्याच्यासाठी एक विशिष्ट भाषा वापरावी लागते. आपण ज्या पद्धतीने खाजगीमध्ये बोलतो किंवा असभ्य असे शब्दही वापरतो, शिव्या वापरतो, पण ते तशा पद्धतीने जाहीररित्या वापरता येत नसतं किंवा एरवी जे आपण व्यक्त करतो ते तशाच पद्धतीने वापरू नये असे संकेत आहेत. पण कुठलेही रूढ अर्थाने संकेत पाळायचे नाही. लोकशाहीची म्हणून जी चौकट आहे तिच्यावरतीच हल्ले करायचे, स्वतःच हल्ले करायचे, स्वतःच संविधानाची मोडतोड करायची, स्वतःच India is union of state सारखे शब्द वापरून आपल्याच भारताची जी एकात्मता, अखंडता आहे त्याच्यावरती हल्ले चढवायचे आणि पणावरती हे सगळं झाल्याच्या नंतर परत हातामध्ये संविधानाचं पॉकेटबुक घेऊन संविधान बचाव असे नाटकं, नौटंकी, ढोंगीपणा करायचा, हे राहुल गांधी सारख्यांचं, काँग्रेसवाल्यांचं व्यवच्छेदात्मक लक्षण आहे. आत्ताचा जे समोर उदाहरण आले की राहुल गांधी काय छोटे मिया तो छोटे मिया, बडे मिया सुभान अल्लाह म्हणतात तसं लेकरू असं तर आई कशी. सोनिया गांधी यांनी ज्या पद्धतीने राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या अभिभाषणावरती जी काही प्रतिक्रिया दिली होती ती त्याच्यामुळेच आक्षेपार्ह आहे. प्रथा अशी आहे की संसदेचे जे तीन सत्र असतात त्याच्यामध्ये हे अर्थसंकल्पीय अधिवेशन, बजेट सेशन सगळ्यात जास्त महत्त्वाचं मानलं जातं. आताचं जे असतं त्याला अर्थसंकल्पीय अधिवेशन, नंतरचं पावसाळी अधिवेशन आणि हिवाळी अधिवेशन असे साधारणतः तीन सत्र, विशेष सत्र कुठल्या निमित्तानं बोललं जातं ते वेगळे संसदेचे भरवले जातात. त्याच्यामध्ये अर्थसंकल्प सादर केला जातो. यापूर्वी रेल्वेचा पण अर्थसंकल्प असायचा, तो आता नंतर बंद झाला. हे सगळं ह्या सत्रामध्ये सादर केलेलं असल्यामुळे ह्याला महत्त्व जास्त आहे. म्हणून हे सत्र सुरू व्हायच्या आधी राष्ट्रपतींचं अभिभाषण असतं आणि त्याच्यावरती प्रतिक्रिया देत असताना कुठली भाषा वापरावी ह्याचे पण काही संकेत आहेत. तुम्हाला जर पटलं नाही तर विरोधी पक्ष असं म्हणू शकतो असमाधानकारक आहे, या मुद्द्यांचा समावेश केला गेलेला नाही, हे जे सांगितलं त्याच्यामध्ये कशा पद्धतीनं सत्य झाकले गेले, काहीतरी असं बोलण्याची एक भाषा असते. तसं न करता त्यांच्या बाबतीमध्ये पुअर लेडी असा तो शब्द त्यांनी वापरलेला आहे आणि त्या थकलेल्या कशा होत्या आणि त्यांना भाषण कसं वाचणं जड चाललं होतं. एक तासाचं भाषण, एकोणसाठ मिनिटाचं जेमतेम सगळं ते म्हणून भाषण. आणि राहुल गांधींना विचारलं, ते म्हणले बोरिंग होतं भाषण.
हे शब्द एरवी सर्वसाधारणपणे आपण समजू शकतो कोणाला वापरले, पण देशाची जी प्रथम नागरिक महिला आहे, प्रथम नागरिक आहे, ती अशी व्यक्ती सर्वोच्च पदावरती बसलेली, तिच्या बाबतीमध्ये काही संबोधनाचे किंवा सगळ्याचे काही संकेत आहेत. आणि ते असं नाही की आता हे सरकार भाजपचं आलेलं आहे, भाजपचा हा राष्ट्रपती आहे ना आपण त्याला वाटेल तशी टीका करावी. कुठलंही सरकार असो, आपण घटना लागू केल्याच्या पासून ज्या सगळ्या प्रथा आणि परंपरा पाळतो आहोत त्या कशासाठी पाळतो आहोत? हे सगळे जे नवीन रिच्युअल्स, या सगळ्या प्रथा परंपरा, लोकशाही संकेत आपणच नाही जगभरामध्ये हे पाळले जातात. का पाळले जातात, का पाळायचे असतात? सार्वजनिक जीवनात वावरत असताना काही एक नियम, त्याची चौकट आपण आखून घेतलेली असती स्वतःहून आणि ती पाळणं आपलं कर्तव्य असतं, कारण की सगळी ही व्यवस्था आपल्याला टिकायची. साधं मी तुम्हाला घरातलं उदाहरण सांगतो. घरातल्या मोठ्या व्यक्तीला आपण बाकीच्यापेक्षा आओ जाओ म्हणतो, त्यांच्यासमोर बोलताना काही एक संयम बाळगतो. मित्रांशी आपण बोलतो त्या भाषेमध्ये आपण आपल्या आई वडिलांशी बोलत नसतो, साधी गोष्ट आहे. त्याच पद्धतीने हे सगळे संकेत पाळायचे असतात संसदेमध्ये, पण काहीही पाळायचं नाही. आणि विरोधी पक्षांचं ढोंग कसं आहे, आम्ही टीका का करतो की हे सगळे बोंबा मारत होते दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या आधी की विरोधी पक्ष सक्षम पाहिजे. तुम्ही राहुल गांधींना विरोधी पक्ष नेतेपद किंवा विरोधी पक्षाला विरोधी पक्ष नेतेपद कसं लागू दिलं नाही आतापर्यंत दहा वर्ष, म्हणून सगळ्यांनी बोंब केली होती. तुम्ही कुठलेही जुने व्हिडिओ काढून पहा, आम्ही तरी नेहमी भूमिका अशी मांडतो की आम्ही काही वेगळं शहाणपण सांगतोय असं नाही, तुम्ही तपासा, तुमच्या विवेकावरती आमचा पूर्ण विश्वास आहे, तुम्ही तपासून पहा. सगळे बोंबा मारत होते की राहुल गांधींना किंवा दुसऱ्या कुठल्याही नेत्याला विरोधी पक्ष नेतेपद न देऊन लोकशाहीवर कसा हल्ला केलेला आहे, मोदी अमित शाह हुकुमशाह कसे आहेत, यांना मुद्दाम सूड कसा उभा, सगळं सगळं झालं. या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात विरोधी पक्ष निवडून आला. राहुल गांधींना अधिकृतरित्या त्या लोकसभेमधलं विरोधी पक्ष नेतेपद बहाल केलं गेलं. त्याला एक विशिष्ट असा प्रोटोकॉल आहे, कॅबिनेट मिनिस्टरचा दर्जा आहे. त्या पदावरती बसलेली ही उच्च पदस्थ व्यक्ती आणि काँग्रेस संसदीय पक्षाच्या अध्यक्ष असलेल्या, प्रमुख असलेल्या सोनिया गांधी, दोघंही विशिष्ट संविधानिक पदावरती बसलेले आहेत, दोघंही संसदेमध्ये खासदार आहेत. तिसरं पुन्हा अजून प्रियंका वाड्रा, त्याही खासदार आहेत. त्याही म्हणतात माझी आई अठ्याहत्तर वर्षाची आहे, ती बोलली त्याच्यामध्ये काय चूक आहे आणि ते राष्ट्रपती कसे, तिघही जण, सोनिया, प्रियंका आणि राहुल, तिघही जण अशा पद्धतीनं बोलायला आलेत. अरे तुम्ही स्वतः तुम्ही कुठल्या कुटुंबातून आलेले आहात आणि तुम्ही पंतप्रधानाचे कसे मुलं आहात का नातवंड आहात का पतवंड आहात, ती गोष्ट बाजूला. एक संकेत आहे साधा, कशा पद्धतीची भाषा वापरावी काय आणि काय नाही ते, आणि ते तुम्हाला पाळता येत नाही. जेव्हा की त्या पदावरती एक आदिवासी स्त्री बसलेली आहे, पहिल्यांदा एक आदिवासी महिलेला ती संधी मिळालेली आहे, तिच्याबद्दल बोलताना तुम्ही अशा पद्धतीची भाषा वापरता, हे आक्षेपार्ह आहे.
त्याच्यावरची उसंतवाणी. राष्ट्रपती म्हणे पुअरती लेडी, सोनियांची गाडी घसरली. प्रतिष्ठेचे पद त्याचा अपमान, शब्दातून घाण जिभेवरी. सत्ता नाही हाती थकलेला पक्ष, नको तिथे लक्ष भाषणात. आजारी सोनिया नाही प्रचारात, थकण्याची बात दुजांसाठी. राष्ट्रपतींसाठी कोणतीही भाषा लोकशाही दशा काय झाली. अर्थसंकल्पीय सत्र संसदेचे गांभीर्य तयाचे जाणतीना. कांत पुन्हा घाव लोकशाहीवर, वृत्तीत जहर भिनलेले, वृत्तीत जहर भिनलेले. हे काही पहिल्यांदाच झालेले असं नाही. यापूर्वी सोनिया गांधी यांना N S C National Advisory Committee, राष्ट्रीय सल्लागार समितीच्या नावाने एक समिती पंतप्रधानांच्या बोडक्यावर आणून बसवली, तिचं अध्यक्षपद दिलं आणि प्रोटोकॉलमध्ये राष्ट्रपती पंतप्रधानाच्या बरोबर त्यांना महत्त्व दिलं गेलं. संसदेची चौकट, संविधानाची चौकट नेहमी तोडण्याचं काम यांनी केले. तेच राहुल गांधी आहेत, त्याच काँग्रेस पक्षाचे, की ज्यांनी त्यांच्या कॅबिनेटचा असलेला जी आर जो होता, निर्णय जो होता, टराटरा सगळ्या पत्रकारांच्या समोर फाडला. अरे तुम्ही कोण होते तेव्हा, कुठल्या पदावरती होते तुम्ही तेव्हा? सार्वभौम जी संसद आहे, त्याचं सार्वभौम सरकार आहे, त्याचा पंतप्रधान आहे, त्याचं कॅबिनेट मंत्रिमंडळ आहे, त्यांनी घेतलेला निर्णय तुम्ही फाडणारे कोण? ज्या पद्धतीने हे वागतात आणि हातामध्ये संविधानाचं फक्त पुस्तक घ्यायचं, ते आपल्याकडे लहान मुलांचं नाही का, मारामारी केल्यानं ज्यानं मारहाण केली ना तो पोट्टा जास्त जोरात रडतो, मला मारलं म्हणून. त्यातला प्रकार आहे, जे स्वतः संविधानाची मोडतोड करतायत, ज्यांची स्वतःची वृत्ती हुकुमशाहीची राहिलेली आहे, ज्यांनी देशावरती आणीबाणी लादलेली होती, ते संविधान बचावचं नाटक करतात हातामध्ये आणि प्रत्यक्षामध्ये राष्ट्रपतीसाठी असे नको ते शब्द वापरतात. राहुल गांधी, प्रियंका वाड्रा, सोनिया गांधी या तिघांचाही तीव्र निषेध. त्यांचं समर्थन करणारे जे सगळे लिब्रांडू पत्रकार आणि विद्वान कालपासून मी टीव्हीवरच्या चॅनल्सवरती बघतो आहे, त्यांचा तर जास्त तीव्र निषेध, की जे बारीक बारीक गोष्टीसाठी सुद्धा अगदी अजून सुद्धा त्या राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेच्या वेळेस राष्ट्रपतीला का नाही बोलवलं? वस्तुतः तो शासनाचा कार्यक्रम नव्हता, त्या ट्रस्टचा कार्यक्रम होता. तिथं प्रोटोकॉल असतो खरं तर राष्ट्रपतीला बोलवायचं म्हणल्याच्या नंतर, म्हणून ती अडचण येऊ नये म्हणून त्यांनी सगळं टाळलं. तर तिथं बोंबा मारणारे हे जेव्हा प्रत्यक्ष राष्ट्रपतीला तुमच्या एन डी एच्या तथाकथित सर्व सर्व असलेल्या काय ते इंडिया आघाडी, सॉरी, त्या इंडिया आघाडीच्या सोनिया गांधी सर्वे सर्व असलेल्या ते राहुल गांधी, प्रियंका वाड्रा हे जेव्हा वाटेल तसे शब्द वापरतात तेव्हा हे गपचूप बसतात मिठाची गुळणी घेऊन आणि म्हणतात तसं काही नाही, कॅज्युअली बोलले असतील वगैरे चालत राहतं. त्याच्यामुळे यांचा डबल निषेध. इथेच थांबूयात. धन्यवाद.